नमस्कार मंडळी, आज आपण या व्हिडिओमध्ये चटपटीत पेरू कसा बनवायचा हे बघणार आहोत. चला सुरुवात करायची आहे. सर्वात आधी आपण पेरू छान धुवून घ्यायचे आहे. धुवल्यानंतरच हे प्रोसेस करा, कारण पेरू घेताना बरेचसे कस्टमर असतात, कोणाकोणाचे हात लागलेले असतात. त्यामुळे काय करायचं, आपली स्वतःची हायजीनसाठी आपण हे पेरू स्वच्छ मिठाच्या पाण्यामध्ये धुवून घ्यायचे आहेत, त्यानंतर प्रोसेस करायचं आहे. चला डायरेक्ट सुरुवात करायची आहे. सर्वात आधी आपण पेरू कापून घ्यायचे आहेत. त्या अगोदर आपण हा हा पार्ट असतो ना तो काढून टाकायचा आहे. वरचा पण पार्ट काढू शकता तुम्ही. काढल्यानंतर पेरू आपण छान असे कापून घ्यायचे आहेत. तुम्ही याची साईज तुमच्या आवडीप्रमाणे करू शकता. पेरू पहिलं व्हाईट असायचे मध्ये, आता रेड कलर झालेला आहे. त्याच्यावरचा पण हा भाग आपण काढून टाकूया. इथला पण भाग आपण काढून टाकायचा आहे. आता आपण कापून घ्यायचे आहेत.